जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्टार्टअप क्लासेसवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी या घटकावर एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Start Up Classes या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ वाया न घालवता प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी कोणता खेळाडू भारताचा ध्वजवाहक होता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अचंता शरद कमल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, भारताच्या लोकसभा निवडणुकीत शोम्पेन जमातीच्या लोकांनी पहिल्यांदाच मतदान केले, ते कोणत्या भागात राहतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रेट निकोबार बेट. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, महाराष्ट्रातील पहिल्या संविधान उद्यानाचे उद्घाटन कोठे करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुणे या ठिकाणी पहिले संविधान उद्यानाचं उद्घाटन केले होते. प्रश्न क्रमांक चौथा, समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, गणिताचा नोबेल समजला जाणारा एबेल पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मासाकी काशिवारा. प्रश्न क्रमांक सहावा आहे, सहावी बिमस्टेक शिखर परिषद कोठे झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, थायलंड. प्रश्न क्रमांक सातवा, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी भारताने कोणते ऑपरेशन राबवले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑपरेशन ब्रह्मा. प्रश्न क्रमांक आठवा आहे, शक्ती नावाचा युद्धसराव भारताने कोणत्या देशासोबत केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फ्रान्स. फ्रान्स या देशासोबत शक्ती नावाचा युद्धसराव केला. प्रश्न क्रमांक नववा आहे, 20वी आशियाई क्रीडा स्पर्धा 2026 कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जपान. प्रश्न क्रमांक दहावा, नुकतेच चर्चेत आलेले प्रवाह पोर्टल कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 11वा, 2024ची प्रश्न क्रमांक 11, 2024ची G7 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इटली. इटली या ठिकाणी जून 2024ची G7 परिषद आयोजित केली होती.
प्रश्न क्रमांक 12वा, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये पदतालिकेत भारताने कितवे स्थान पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसरा क्रमांक पटकावला आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताला पहिले सुवर्णपदक कोणी जिंकून दिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुलवीर सिंग. इथं गुलवी नुसतं झालं आहे तर गुलवीर सिंग असं आहे, करेक्शन करून घ्या. गुलवीर सिंग यांनी पहिले पदक मिळवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 14वा. प्रश्न क्रमांक 14, 16व्या वित्त आयोगाचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डॉक्टर अरविंद पानगरिया हे 16व्या वित्त आयोगाचे विद्यमान अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, मित्रशक्ती युद्ध सराव कोणत्या दोन देशांमधील युद्ध सराव आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत व श्रीलंका या दोन देशांमधील हा युद्ध सराव आहे. प्रश्न क्रमांक 16वा, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गाझियाबाद हे योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, 18व्या ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न थोडासा चुकलेला आहे. 18वी ब्रिक्स शिखर परिषद हे भारतामध्ये होणार आहे व ही 18वी ब्रिक्स शिखर परिषद असणार आहे व ही भारतामध्ये होणार आहे. योग्य माहिती आहे. प्रश्न करेक्शन करून घ्या व तुमच्या वहीमध्ये देखील लिहून घ्या. 18वी ब्रिक्स शिखर परिषद ही भारतामध्ये होणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 18वा, नुकतेच कोणता दिवस जागतिक चंद्र दिवस 2025 म्हणून साजरा केला गेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 20 जुलै जागतिक चंद्र दिवस म्हणून साजरा केला. प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, व्ही सुब्रमण्यम. व्ही सुब्रमण्यम हे मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 20वा, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तामिळनाडू.
प्रश्न क्रमांक 21वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मित्रभूषण हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला आहे? तर या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्रीलंका. प्रश्न क्रमांक 22वा आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बाबू मुश्ताक. प्रश्न क्रमांक 23वा आहे, प्रतिभा सेतू पोर्टलचे कोणी अनावरण केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCने या पोर्टलचं अनावरण केलेलं आहे. जे विद्यार्थी आहेत ज्यांची निवड झाली नाही, मात्र मेरिटमध्ये अंतिम यादीत त्यांचं नाव आहे, मात्र त्यांचं सिलेक्शन झालं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी प्रतिभा सेतू पोर्टल हे आयोजित केले बनवलं आहे व हे याचा वापर खाजगी नोकरीमध्ये देखील होणार आहे. प्रश्न क्रमांक 24वा, 2025च्या जागतिक शांतता निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 115वा. शेवटचा आणि 25वा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम होण्याचा मान कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मान्याची वाडी. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 25 प्रश्न बघितले. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Start Up Classes या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.